आताची सर्वात महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे पंचवटी एक्सप्रेसचे डबे वेगळे झालेले आहेत. कसारा घाटाजवळ ही घटना आहे. तब्बल अर्धा तासापासून पंचवटी एक्सप्रेस तिथेच उभी आहे. तर पंचवटी एक्सप्रेसचे डबे वेगळे झाल्याची माहिती समोर येते, घटना समोर येते. कसारा घाटाजवळ ही घटना आहे. तब्बल अर्ध्या तासापासून पंचवटी एक्सप्रेस ही त्या ठिकाणीच उभी आहे. त्यामुळे आता प्रवाशांची तारांबळ उडाल्याचं पाहावयास मिळत आहे. रेल्वे वाहतूक विस्कळीत झाल्याचं पाहावयास मिळत आहे. तर पंचवटी एक्सप्रेसचे डबे वेगळे झाल्याची माहिती समोर येते. कसारा घाटाजवळ ही घटना घडली. तर तब्बल अर्ध्या तासापासून ही जी पंचवटी एक्सप्रेस आहे ती तिथेच उभी असल्याची माहिती समोर येते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, काय घडलंय नेमकं?
खरं तर नाशिकच्या कसारा घाटाच्या आसपास ही संपूर्ण घटना घडलेली आहे. पंचवटी एक्सप्रेस मधून खरं तर मुंबईसाठी मोठ्या प्रमाणात हे नागरिक प्रवास करत असतात, पण ही गाडी कसारा स्थानकावरती गेल्यानंतर कसारा स्थानकावरून अगदी काही अंतरावरती पुढे गेल्यानंतर इंजन पासून 3 बोगीनंतर कपलिंग तुटली आणि इंजन आणि पुढचे 3 बोगी जे आहेत ते पुढे मुंबईच्या दिशेने हे निघून गेले आणि बाकीचे ज्या बोगी आहेत ते थांबून गेले. अशा पद्धतीची ही घटना घडलेली होती.
जी
आणि त्यानंतर इंजिन आणि 3 बोगी पुढे गेल्यानंतर खरं तर इंजिनच्या चालकाला ही गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांनी ती गाडी थांबवली आणि आता हे कपलिंग जोडण्याचं जे काम आहे ते रेल्वे कर्मचारी करत आहेत. मागच्या अर्ध्या तासांपासून हे काम या संपूर्ण परिसरामध्ये हे चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि हे काम संपल्यानंतर ही गाडी पुढे जाईल अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.